पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये देशाची अर्थव्यवस्था अधोगतीला गेली आहे, असं प्रतिपादन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात देशाची अर्थव्यवस्था अधोगतीला जात आहे. पूर्वीच्या डॉक्टर मनमोहन सिंग सरकारची दहा वर्ष आणि आताच्या मोदी सरकारच्या दहा वर्षांची तुलना केल्यास मनमोहन सिंग सरकारचा कार्यकाळ सरस ठरतो. मोदी सरकार पूर्वीच्या मनमोहन सिंग सरकारच्या पाऊलवाटेनं गेलं असतं तर आपल्या देशाची अर्थव्यवस्था जगात तिसऱ्या क्रमांकाची ठरली असती, हे जागतिक नाणेनिधी आणि जागतिक बँकेच्या आकडेवारीवरून सांगता येईल, असं मत काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलं.
अपक्षाबद्दल, छोट्या पक्षाबद्दल आमचं म्हणणं नाही, पण आपल्या आघाडीत या, आपण मताचं विभाजन टाळूया. ते झालं तर आमची खात्री आहे की नरेंद्र मोदींच्या आता मताच्या विभाजनाचा फार लाभ होणार नाही. म्हणून नरेंद्र मोदी कसा विभाजन होईल, कशी जास्तीत जास्त माणसं उभी राहतील याचा प्रयत्न करतात, पण आता ते होणार नाही. आता मताच्या विरोधकाच्या मताची विभागणी होणार नाही. नरेंद्र मोदी विरुद्ध काँग्रेस अशी विरुद्ध इंडिया इंडिया आघाडी अशी लढत आहे. त्यामुळं म्हणून आम्ही म्हणतोय की सत्तांतर करायचंय, पण चुकून झालं नाही तर मग घटनेला धोका आहे, कारण त्यांचेच खासदार बोलतात आम्हाला तीनशे सत्तर जागा द्या, आम्हाला घटना दुरुस्ती करायची. वाटेल ती सूचना आली, नरेंद्र मोदींनी नोटबंदी केली, विचार केला पाहिजे. तो एक पर्याय होता, आमच्या समोरही होता. एकदा आपण आठवत पूर्वी एकदा झालं होतं दहा हजार रुपयाची नोट. त्यामुळं पर्याय कुठला असेल तर पण निर्णय घ्यायचा हा निवडून आलेला काँग्रेसचे खासदार निवडून घेतील, कुणी सॅम पेट्रोलला घेणार नाहीत किंवा आणि कुठले परदेशातले लोक घेणार नाहीत. हा लोक हा निर्णय जो काही निर्णय घ्यायचा आहे तो या लोकसभेला निवडून आलेले खासदार ते आपल्या बहुमतानं नेता निवडतील आणि ते मंत्रिमंडळ तो निर्णय घेईल, त्याला तो पूर्ण अधिकार.
सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी आले असता चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी वार्तालाप केला. त्यावेळी बोलताना आर्थिक मुद्द्यांवर मोदी सरकारच्या अपयशावर प्रकाशझोत टाकला. ते म्हणाले की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यास देशाची लोकशाही संविधान संपुष्टात येऊन हुकुमशाही, तानाशाही, ठोकशाही, डिक्टेटरशिप येण्याचा मोठा धोका आहे. सध्या देशात अघोषित आणीबाणी लादलेली दिसत असताना दुसरीकडं चुकीच्या आणि मनमानी निर्णयामुळे देशाची अर्थव्यवस्था कमकुवत झाली आहे, असा आरोप त्यांनी केला.